4 जून 2024 महाराष्ट्रातील, देशातील सगळ्यांचंच लक्ष लागलेला हा दिवस. अखेर हा दिवस उगवला आणि त्या त्या उमेदवारांचं राजकारणातील भविष्य आता स्पष्ट झालं. पण तुम्ही जर नोटीस केलं असेल तर भारतीय जनता पक्षाला स्वबळावर बहुमत गाठणं कठीण झालेलं दिसतंय. त्यामुळे देशात राजकीय घडामोडींना वेग आलाय. भाजपानं पूर्ण निवडणुकीत 400 पारचं ठेवलेलं स्वप्न भंगलंय. याशिवाय कमी जागा लढवून देखील महाराष्ट्रात काँग्रेस आघाडीवर असणारा दुसरा पक्ष ठरतोय. मग या निवडणुकीत काँग्रेसच्या पथ्यावर कोणत्या गोष्टी पडल्या, भाजपचं नेमकं कुठं आणि काय चुकलं, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. भाजपच्या विजयाचा वारू यंदा रोखण्यात काँग्रेसला, इंडिया आघाडीला आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीला यश आले. 400 पारचं भाजपचं स्वप्न भंगलंय. तर वाराणसीमधून अगदी काही मतांनी नरेंद्र मोदींचा विजय झालाय, तर रायबरेली लोकसभा मतदारसंघातून राहुल गांधी यांना अधिक मतं मिळालेत आणि त्यांचा विजय झालाय. तसेच राहुल गांधी यांना वायनाड लोकसभा मतदारसंघामधून देखील विजय मिळालाय. दोन्ही जागेवर विजय मिळवल्यानंतर राहुल गांधी हे दक्षिण आणि उत्तर मतदारसंघातून निवडून येणारे एकमेव खासदार ठरलेत. पण भाजपच्या अनेक उमेदवारांना पराभव का स्वीकारायला लागला ते देखील पाहूयात. आता हा व्हिडिओ बनवेपर्यंत 543 जागांपैकी एनडीएला 290 जागा, इंडिया आघाडीला 235 जागा, तर इतर पक्षांना 18 जागा मिळाल्यात. यामध्ये भाजपाला 241, काँग्रेसला 91 तर इतरांना 18 जागा मिळाल्यात. महाराष्ट्राबद्दल बोलायला गेल्यास महायुतीला 48 पैकी 16 जागा तर महाविकास आघाडीला 48 पैकी 31 जागा मिळाल्यात. भाजपाने सर्वाधिक जागा लढवून देखील महाराष्ट्रात त्यांना 10 ते 11 जागा मिळवता आल्यात. आता ही जी आकडेवारी आहे ती व्हिडिओ बनवेपर्यंतची आहे हे लक्षात घ्या. आता मी मूळ मुद्द्यावर येते. काँग्रेसच्या पथ्यावर पडलेल्या आणि भाजपच्या विरोधात गेलेल्या गोष्टी कोणत्या आहेत पाहूयात. आता बघा, लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यानंतर काही दिवसांनंतर भाजपाचे माजी केंद्रीय मंत्री अनंत हेगडे यांनी एक विधान केलं. भाजप सत्तेत आला तर राज्यघटना बदलण्यात येईल, राज्यघटनेच्या प्रस्तावातून धर्मनिरपेक्ष हा शब्द वगळण्यात येईल. हे करण्यासाठी लोकांनी भाजपाला 2/3 बहुमत दिलं पाहिजे, असं वक्तव्य हेगडे यांनी केलं. त्यामुळे महाराष्ट्रात देखील गोंधळ उडाला आणि विरोधकांना आयतं हत्यार मिळालं. भाजप राज्यघटना बदलणार, हुकुमशाही आणणार असा प्रचार करण्याची एकही संधी विरोधकांनी सोडली नाही आणि भाजप राज्यघटना बदलेल, हुकुमशाही आणेल हा समज लोकांच्या मनात घट्ट झाला. अगदी ग्रामीण भागात देखील या चर्चा होऊ लागल्या. शिवाय धर्मनिरपेक्षता. धर्मनिरपेक्षता म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास राजकीय, नागरिक किंवा सामाजिक व्यवहारात धर्म, धर्मविचार किंवा धार्मिक कल्पना ज्या असतात त्यांना दूर ठेवायचं. पण भाजपाने यंदा ते खूप केल्याचं पाहायला मिळालं. धर्माच्या आधारावर मोठ्या प्रमाणात ही निवडणूक लढवली गेली. शिवाय भाजपाने हिंदू मत मिळवण्याच्या नादात कुठेतरी मुस्लिम, दलित मतांना नाराज केलं आणि गेम चेंजर ठरणारी मुस्लिम दलित मतं ही दुर्लक्ष केल्यामुळे भाजपला हे दिवस बघावे लागतायत असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. अजून एक गोष्ट काँग्रेसच्या पथ्यावर पडली ती म्हणजे भाजपाला 10 वर्षात काय केलं हा सवाल विचारला गेल्यानंतर 10 वर्षात आम्ही काय केलं यापेक्षा 10 वर्षात काँग्रेसनं काय केलं हे सांगणं सुरू झालं. मोदींनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरही बोलण्यास सुरुवात केली. तुमची जमीन हिसकावतील, मंगळसूत्र हिसकावतील यांसारखे मुद्दे भाषणातून पुढे आणले आणि यामुळे झालं काय तर चर्चेत नसलेला जो काँग्रेसचा जाहीरनामा होता तो चर्चेत आला आणि आपसुकच त्याचा फायदा काँग्रेसला झाला. आता यासोबतच अजून काही मुद्दे आपल्याला या ठिकाणी सांगता येतील, ते म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये भाजपनं केलेला घोटाळा, महागाई आणि बेरोजगारीमुळे मतदारही वैतागले होते, स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या तरुणांमध्ये अस्वस्थता होती, खेड्यात भटक्या जनावरांची समस्या होती. भाजपच्या सुमारे 1/4 मतदार यावेळी पक्षाला मतदान करणार नसल्याचं मत व्यक्त केलं होतं. दरम्यान सपा आणि काँग्रेसच्या मतदारांचा आधार हा कायम राहिला. मणिपूरमध्ये झालेली हिंसा शेतकऱ्यांच्या नुकसानीला कारणीभूत ठरतील असे केंद्र सरकारने घेतलेले निर्णय आणि निवडणुकीच्या तोंडावर कर्नाटकातील रेवण्णा यांचं गाजलेलं प्रकरण हे सगळं भाजपच्या विरोधात. तर राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली ती, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात न्याय यात्रा काढली ती, यातून लोकांना जाणवलं की काँग्रेसमध्ये कुठंतरी बदल झालाय आणि हेच काँग्रेसच्या पथ्यावर पडलंय. आणि आता महाराष्ट्राबद्दल प्रामुख्यानं बोलायचं झालं तर भाजपला म्हणजेच महायुतीला कमी जागा मिळण्याचं एक प्रमुख कारण म्हणजे फोडाफोडीचं राजकारण. तुम्हाला जर आठवत असेल तर भाजपाने सत्तेत येण्यासाठी फक्त महाराष्ट्रात नव्हे तर सगळ्या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण केलं. मी पुन्हा आलो आणि दोन पक्ष सोबत घेऊन आलो हे देवेंद्र फडणवीस यांचं विधान राजकारण महाराष्ट्राला फारसं रुजलं नाही. भाजप फोडाफोडीचं राजकारण करतं हा जो विरोधकांचा आरोप होता तो महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांच्या मनात बिंबवला गेला असं दिसून येतंय. पुढचा मुद्दा म्हणजे ईडी आणि सीबीआय. विरोधक काँग्रेस नेहमीच असा आरोप करतं की सत्तेत असणाऱ्या ताकदीचा वापर करून त्यांच्या मागे अर्थात नेत्यांच्या मागे ईडी आणि सीबीआय चौकशी भाजप लावतो आणि ते नेते घाबरून भाजपमध्ये प्रवेश करतात. अर्थात महाराष्ट्रातील आणि भारतातील अनेक नेत्यांची अशी उदाहरणं आपल्याला इथं देता येतील. कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप ज्या नेत्यावर भाजपने केले होते त्यांनाच नंतर आपल्यासोबत घेऊन सरकारमध्ये महत्त्वाचं पद दिलं गेलं आणि हाच मुद्दा विरोधकांनी उचलून धरला आणि जनमानसात देखील याचा विचार होऊ लागला आणि भाजपबद्दल एक नकारात्मक प्रतिमा तयार होऊ लागली. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टी भाजपाच्या विरोधात झाल्या. आता निकाल हाती आला जमा. दुसरीकडे इंडिया अलायन्सनेही सरकारसाठी हेराफेरी सुरू केल्याची माहिती मिळते. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे सरकार स्थापनेसाठी इतर पक्षांशी बोलण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे नेमके ते काय करतील, इंडिया आघाडीची उद्या सभा होईल, त्यामध्ये काय निर्णय होईल, भाजप अर्थात मोदींची हॅट्रिक पूर्ण होईल की नाही हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान इंडिया आघाडीचं सरकार भारतात सत्तेवर येईल की पुन्हा भाजपचेच म्हणजेच नरेंद्र मोदी हॅट्रिक करतील, काय वाटतं आणि यापैकी आणखी कोणते मुद्दे आहेत जे भाजपला बहुमत मिळवण्यासाठी अवघड ठरले? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा मतदारसंघ कोणता आणि तुमच्या मतदारसंघाचे खासदार कोण झाले हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि times of democracy TOD Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.